श्री स्वामी समर्थ. आज आपण वास्तुशास्त्रानुसार घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आहे ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आहे ते जाणून घेऊया. घराच्या दारावर कधीही घड्याळ लावू नका, कारण त्या घड्याळाखालून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. जेव्हा तुम्ही घरात घड्याळ ठेवता तेव्हा नेहमी पूर्व, पश्चिम आणि उत्तरेकडे दिशा ठेवा. यापैकी एकच दिशा निवडा, कारण या दिशा घरात सकारात्मक ऊर्जा आणण्याचे काम करतात. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला लावू नका, कारण यामुळे सौभाग्य, धन आणि वैभव येणे थांबते. वास्तूनुसार पेंडुलम असलेले घड्याळ अधिक शुभ मानले जाते. हे घड्याळ घराच्या पश्चिम दिशेला ठेवल्याने यशाचे मार्ग खुले होतात. घरामध्ये कधीही तुटलेले आणि बंद घड्याळ ठेवू नका, कारण असे घड्याळ दुर्दैव आणि अपयशाचे प्रतीक आहे. निळ्या, काळ्या आणि भगव्या रंगाचे घड्याळ कधीही निवडू नका. हे घड्याळ अशुभ मानले जाते. घराच्या दारावर कधीही घड्याळ लावू नका, कारण त्या घड्याळाखालून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जा पडत असते. घरातील पलंगाच्या जवळ किंवा बेडरूममधील बेडच्या वरच्या भिंतीवर घड्याळ बसवणे चांगले मानले जात नाही. परंतु तुमच्या बेडरूममधील भिंतीवर पेंडुलम घड्याळ कधीही लावू नका. सतत हलणारे घड्याळ सतत फिरणाऱ्या जीवनाशी संबंधित असल्याचे दिसून येते. वास्तुशास्त्रानुसार बंद पडलेले घड्याळे जीवनात अडथळे निर्माण करणारी मानली जातात. घड्याळांचा सेल संपल्यामुळे घड्याळ बंद पडले असेल तर त्वरित त्यात नवीन सेल टाकून घड्याळ चालू करावे. न लागणारी घड्याळे घरात ठेवू नयेत. बेडरूममध्ये भिंतीचे घड्याळ लावल्यास वास्तुशास्त्रानुसार त्यांची योग्य ही पूर्व आहे. लिव्हिंग रूममध्ये पेंडुलम घड्याळे लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील घड्याळ दक्षिण दिशेला कधीही असू नये. तर अशा प्रकारे आज आपण आपल्या घरामधील घड्याळ कोणत्या दिशेला लावे शुभ असते व कोणत्या दिशेला लावणे अशुभ असते हे जाणून घेतले आहे व घड्याळ कोणत्या प्रकारचे असावे, आकार कोणता असावा, कलर कोणता असावा हेही सर्व जाणून घेतले आहे. तर तुम्हालाही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.